हा सकाळचं पाणी. आता पाणी बिणी भरलं आहे, झाडांना लावून दिलं तिथं नारळाच्या. गुलछडीला फुलं लवकर यावा ही अपेक्षा आता आहे. पारिजातकाची 2-4 फुले खाली पडलेली होती सकाळ सकाळी. ही पहा, इथं एक, इथं एक, ही कळी स्वरूपात. इथं लावलेले जे आळू ती आता पुन्हा पाण्याने म्हणजे पावसाच्या पाण्याने त्याला कोंब फुटत आहे, अगदी छोट्या छोट्या स्वरूपात येते. इकडं पाणी सगळं भरून ठेवलेलं आहे भांडी आणि धुण्यासाठी. आईची चालू आहे लगबग सकाळ सकाळी झाडू मारण्याची आणि नेहमी बसूनच मारते बरं का, तिला उभ्याने जमत नाही, पण व्हिडिओ चालू केला आता उभ्याने करते, पण ती बसूनच झाडत असते. एक प्रकारचा व्यायामच होतो ना तो पण एक. पक्ष्यांचं चिवचिवाट कलकलाट नेहमीप्रमाणे सकाळी मस्त असं संगीत असतं आणि पहाटेपासून असतं कोकिळेचं, जसं अगदी मंत्रमुग्ध करून टाकतं, अगदी तानसेन जसा गायक आहे त्या पद्धतीने कोकिळ पक्षी. पण कोकिळ पक्षी आता गेलेला आहे. तिकडं बहुतेक भारद्वाज असणार आहे, पण भारद्वाजचाच आवाज आहे, पण तो तिकडं बहुतेक असेल कारण इकडूनच येतोय. केसांसाठीची ही माझी आजची रेमेडी. याच्यामध्ये तेल दिसतंय ना तुम्हाला, तेल वर तरंगलेलं आणि पांढरं पांढरं 2-3 प्रकार याच्यामध्ये मी टाकलेले आहे. ही आज केसांची रेमेडी म्हटलं, आज रविवारी तर ही धुवून घ्यावा. तर त्याच्यासाठी मी हे रेमेडी बनवण्यासाठी काय काय वापरलं आहे तुम्हाला दाखवते. तसं हे मी कालच बनवून ठेवलेलं आहे, काल एकदा लावलं डोक्याला. तर बघा, कांदा, आलं, आणि ॲलोवेरा मी काय केलं होतं, हे मिक्सरच्या भांड्यामधून काढलं आणि त्याची मी अशी पेस्ट बनवली. पेस्ट बनवल्यानंतर मी ती गाळून घेतली आणि यामध्ये टाकलं. मग गाळलेल्या याच्यामध्ये मी हे कस्टर्ड ऑइलचे 10-12 थेंब यामध्ये टाकून दिले आणि आता मी ते लावणार आहे असं बोळ्या बोळ्यानी केसांच्या मुळांना. आणि हे झालं आहे माझं या आठवड्याचं केसांची रेमेडी. आता सगळं भांगा भांगामध्ये लावून दिलेलं आहे मी आणि आता बुचुडा बांधून घेतलेला आहे सगळं. बघा, हे असं पूर्ण असं. घरात गॅसवर, गॅसच्या शेगडीवर मुंग्या कुठून येतात किंवाचा शोध चालू आहे, पण आता मला असं तरी कदाचित वाटतं हे इथून येत असावे होलमधून, तर सगळे इथूनच येत असावे. तर मी काय करते आता, हे घरामध्ये ह्या मुंग्या लाल खडू मारून, ह्या मुंग्या खडू मारूनसुद्धा जात नाही. मुंग्या नाही, हे मुंगळे, हे मुंगळे खडू मारूनसुद्धा जात नाही. म्हणून मी आता इकडे ना हे वाळू आणि सिमेंट याच्यामध्ये होतं आहे, अजून पण तसं आहे. हे इकडं आहे, इकडं आहे याच्यामध्ये वाळू. तर मी आता हे मिश्रण केलेलं आहे आणि हे याच्यामध्ये इथं लावून देते, म्हणजे तेवढंच कमी होईल. आणि शिवाय माझ्या केसांना आता मी हे रेमेडी लावलेली आहेत ना, ती सुद्धा वाळून जाईल. चला आता मी तोपर्यंत हे त्यामध्ये टाकून देते आणि करते, म्हणजे हे भांडं पण मोकळं होईल, हे भांडंही घासायला होईल. खूप येतात मंगळे घरामध्ये. हे खांब घालता घालताय ना कुठेतरी राहिलेलं असं. झालं आता भरलं आहे ते. आता हे उरलेलं आहे ते आता हा जो भाग आहे ना मी सपाट करून घेते, याच्यामध्ये ना आणखी वाळू घालते. सपोर्टिंगला अशी हे जे आहे फरशी ठेवली. आता वाळलं का हे थोडंफार ही फरशी काढून घेईन, म्हणजे मग बरोबर सरळ येईन. तर हे बरोबर असं झालेलं आहे. अजून एका ठिकाणी मला करायचं आहे. इथली पायरी तर बनवली, पण हे जे आहे हे सपाट नाही आहे, इथली पायरी निघून गेलेली, म्हणून इथंसुद्धा आता मला करायचं आहे. पण आता सध्या आता बघते काही भेटतं का सपोर्टिंगला, तरच होईल हे काम.
त्याच पद्धतीने इथं पण खूप हे झालेलं आहे, पण इथं एवढं आता आपल्याकडं वाळू आणि सिमेंट सध्या नाही आहे, तर याचं होईल. आता इथं मी करते. जर लवकर केलं नसतं ना, तर मग हे सिमेंट जे आहेत ना ठेवलेलं मी, त्याचा खडक झाला असता. मग काय करायचं ते ठेवून. हे सर्व केलं नाही असं व्यवस्थित, म्हणजे एक सारखा ओट्टा होऊन जाईल सलग, असा सलग होईल सगळा. तर इथंच राहणार आहे. त्याला खूप लागन बाबा. आता ही सुद्धा वाळल्यानंतर ही फरशी अशी उचकून घेईन. बघू आता कसं होतं आहे ते. हे साईडला मला काही माहिती नाही कसं आहे. <laughs> सिमेंट पण राहिलं नाही त्यांना पुन्हा आकार देण्यासाठी. पण ठीक आहे, जाऊ दे. सलग झालं आहे, सलग असा राहिला आहे फक्त हा एवढा भाग. बघूया आता. चला, आता मी बाकीचे कामं उरकून घेते. नमस्कार माझ्या सर्व मैत्रिणींनो, मी मनीषा तुम्हा सर्वांचं स्वागत करते आपल्या या लाडक्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे बघा ही पायरी बघा आता कशी दिसते. मगाशी केलं होतं, आता मी सगळं त्या पायऱ्या वगैरे काढल्या आणि आता सुकलं आहे ते. तर थोडंफार सुकलं, पण ते आणखीन सुकलं नाही. ते काय होतं, जसं पाणी झालं ना त्याच्यामुळं तो भाग आहे ना जसं कलत होता, पण आता बऱ्यापैकी झालेलं आहे. आणि अशा पद्धतीने हे सलग करून घेतलेलं आहे, फक्त राहिलेलं आहे हे इकडचं. चला अक्का काय करते आपण बघू. अरे बापरे, बॅग भरली आहे. अरे बापरे, साडी बिडी घालून मस्त दागिने बिगिने घालून कुठं चालले आहे तुम्ही आवरून सावरून?
आज लग्नाला चाललो मी.
लग्नाला चालले? अरे वा वा, कोणाच्या लग्नाला?
बाबासाहेबाच्या मुलाच्या.
अच्छा, म्हणजे आपल्या ते हे त्यांच्या लग्नाला चालले. बंद आहे ना, त्यांच्या लग्नाला चालले ते. किती वाजेपर्यंत याल?
बघू ना आता 4 वाजता.
आणि आपलं ते निंदायचं आहे, त्या सोयाबीन पण निंदायचं ते उद्या का? उद्या निंदायचं. आणि काय म्हणत होती का तू, वाघ आला म्हणे?
ही शेळी नेली शाळेत.
खरंच वाघ आलता का?
म्हणते बाई तिथं बोलत.
हरी जय जय रामकृष्ण भक्त करती उच्च स्वरे.
अरे बापरे, वाघ इथं घरापर्यंत यायला लागले. आणि मग त्यांना कसं काय कळालं वाघ आला म्हणून?
त्यांना जाग आली असेल, शेळी वराडली असेल.
ही मला नाही जाग आली पण.
आम्हाला माहित नाही.
या संतांच्या पालिका पटरे साधे एका भक्त
बया, भयानकच आहे बाई मग वाघ पार घरापर्यंत.
सकाळी दूध आणायला गेल्यावर मला असं कळालं. वाघ आला म्हणे, तिथं बोलत होते. मी काकांना म्हणले, काका म्हणे, कसला वाघ, कसलं काय? जेव्हा ते हातपाय धुवायला गेले ना, तेव्हा मग त्यांना समजलं. मग घरी येऊन म्हटलं, वाघ आला, वाघ आला.
पते चालता वारकरी भजन करे भजन हरी भजन.
वाघांची संख्याच भरपूर झाली, काय सांगावं बाई. म्हणजे आमच्या पाठीमागं आहे ना जे राहतात,
गेले दर्शन.
काय तुझे कोण लागत आहे?
पुतणे.
बापूना मागे राहिला तो.
काकाचे पुतणे राहतात आणि त्यांनी शेळ्या वगैरे, तसं शेळ्यांना त्यांनी हे बांधलेले ना ग.
मोकळे बाहेर.
हा, नाही तेव्हा आहे ना मस्त जाळीमध्ये राहते त्यांच्या. पण काल अचानक त्यांनी असे मोकळ्या सोडलेल्या होत्या, म्हणजे मोकळ्याच बांधलेल्या होत्या. त्याच्यातली एक शेळी घेऊन गेला तो वाघ आणि मग शेळीचा आवाज आला, कुत्राही भुकत असन आणि त्याच्यामुळं मग त्यांना जाग आली, त्यांनी पाहिलं. पण किती वाजता आला काही कळालं का?
सावधा माया करणं आर्मी गेला धावून.
12-1ला.
बाई, आता हे मोकळे दरवाजे ठेवायचे आणि दिवसा जर मग अशी भीती नाही का?
ते रात्रीचे येऊन बसतात बरं का, दार नको उघडं करू.
आता मी असं बंद घरात कसं काय बसायचं बाई आता सांग बरं.
दार लावून बसायचं बंद.
असं म्हणजे दिवसभर मग कसं काय बरं?
रात्रीचं ग.
रात्रीचं काही दिवसा नाही का येऊ शकत?
आपलं लक्ष असतं.
दिवसा कधी कधी दार उघडं ठेवून झोप लागली तर दारच उघडे राहतात बाई. माझ्या याला जाळी करावं लागेल.
चालले होते ग्लान, मुख झाले होते ग्लान अवघ्या दिवसात.
मी थकले आता सांगून सांगून.
मी पण येऊ राहिली का काय?
यायचं ना तुला तर चाललं.
हे काय मी नवीन ड्रेस आणलेला.
बेटा अगदी पूर्ण.
कसा वाटतो?
शेगावहून दर्शनाला.
हे पण आणलं का?
हा.
येथे खेळ नाना फिरला
कोणत्या दुकानात?
हे
याची दांभिक अवधी भक्ती या.
फक्त आता फिटिंग करायचं आहे हा आणि थोडंसं हे. तर अशा पद्धतीने असं असं घेतलाय तो ड्रेस.
बसले.
पहिला 500 रुपयाचं. कसं वाटतं?
मग दुसरा मग दुसरा
छान आहे. म्हणजे पॅन्ट आणि हे. तर हे असं अजून फिटिंग फिटिंग करायचं आहे तो.
अहो वेदांती लोक ज्ञान सांगती.
हे असं मोकळं ढाकळं बरं आहे ना.
हमेशा करती अनुभवता देश नसे.
लग्नाला आली असती तर हा ड्रेस घालून आली असती तर काय म्हटली असती तर.
होणार आहे का होणार?
पण नाही आता.
आपल्या संस्कृतीला शोभन असं.
ऐसा उपवास त्याचा प्रत्येकाने केला.
सारख्या जागेवर त्याचा टिकाव तो बापून गुरुवारी साखर प्यायला गणित समर्थ म्हणती बापूना दुःख नको नको करू तुला दुःख करू तुला एक नको तू ते काळी ते मूर्ती हाती
मग संस्कृतीला शोभून असंच आहे. चला मग आता यांची तयारी चालू आहे, काकांची पूजा चालू आहे, आका आज जाणार आहे. मग आता मी आवरते, मला स्वयंपाक करायचं, 9 वाजले, अजून स्वयंपाकाचा पत्ता नाही. खूप वेळ गेला माझं ते पायऱ्या वगैरे करायला, ते तिकडं पायऱ्या केल्या आणि डोक्याला मी हे लावलं होतं केसांचं, आणि त्याच्यामुळे ते वाळेपर्यंत मला खूप वेळ थांबावं लागलं.
पाय खाली लोळते सरळ दाखवाय तुळशी फुलाच्या माळा
आणि मग त्याच्यानंतर आता 9 वाजले
मूर्ती सावळी दोनाची बापूनाच्या पलीकडे
भाजी
नाही का.
मूर्ती ठेवली पायावर
काय बनव?
अजून स्वयंपाकच नाही माझा.
गुणाचा पलीवरी समोर बघितलं उतरा म्हणाले महाराज,
भाजी काय साचीचं काय चालू आहे आता?
शाळा.
उतर म्हणाले महाराज.
फोन करते का नाही?
तसेच दर्शन आम्हास हो द्या आम्हा
कालच केलं.
कालच झाला का?
आस.
कधी येणार आहे का?
मूर्ती दर्शन
आता अक्काला वेळ भेटला तरी येईल ना.
मला ते हे घ्यायचंय ब्रेसलेट.
करा तरीच
ए ते ब्रेसलेट घ्यायचं म्हणते का?
ब्रेसलेट.
विठ्ठल साक्षात दाखवला बापूजी वाड्याला सतत दाखवलं.
म्हणलं दीदी आत्याला पाहिलं होतं संगमनेरला, 100 रुपये किंमत होती म्हणलं ते, पण तिनं का नाही आणलं काय माहिती.
संतांनी भगवंत विठ्ठल साक्षात गुराच्या लगोरी तसे दाखवले. आला गुर राखेली म्हणतात माघारी बापू
<laughs> ती म्हणत होती का तू?
मी म्हणे.
याच पुण्यपूर्णात
मी तुला विचारलं होता, तू पुऱ्या करायला गेली होती, तू पुऱ्या करायला गेली होती.
संत सेवा
काका म्हणे नंतर आण म्हणे. मी का फोन केला होता काकांना, काका म्हणे
तिच्या बापाचा नाही लय मोठा नको आहे, असं छोटं.
म्हणून नाव त्यांनी
हा छोटंच ते सगळं ॲडजस्ट करायला होतं, 100 रुपयाचं होतं.
कवठे बहादूर गाव एक माळकरी होता सारखा होता त्या पंढरपूर का प्रयत्न पोलीस घरात लावून काढून देण्या काढून देण्या
तर मग आता गेली ना मी मुलाखतीच्या, आता हे राऊंड सुरू होईल ना, त्याच्यासाठी मी मला बघायला जावं लागेल ना से याच्यामध्ये कम्प्युटरच्या लॅबमध्ये. तर मग मी तेव्हा आनंद हां चालेल ना, मग तेव्हा घेऊन ये.
वारकऱ्याच्या ओढीची गाडीवरती बसवली. चंद्रभागेने पार करते कोळवाडी रस्त्याला. हा कवठे बहादूरचा वारकरी झाला मर्यादा झाला.
चालेल मग. चला आता मी करते स्वयंपाक. म्याव जा ना इथे दूध पी ना. ते काय तिकडं पडलंय. आज रविवार, म्हणजे आमचा भाजीपाला संपलेला असतो घरातला, <laughs> कारण आठवडी बाजार आजच असतं. आणि असं आहे, काका आता लग्नाला चालले, म्हणजे दुपारचे जवळजवळ त्यांना 3-4 होते. काका आणि आका दोघं पण चालले. आता यायला त्यांना किती वेळ लागेल किती नाही. पण आले तर मग बाजारात घेऊन जाईन, नाही तर बघू मग आता काय पावसाचं पण काय राहतं. पाऊस तर वाटतोय, रोजच वाटतोय, रोजच येते आमच्या इथं पाऊस. आमच्या इथं पावसाचं खरंच म्हणजे खूपच कधी छानपैकी पाऊस पडेल असं झालंय. मग आता बाजार संपलेला आहे, म्हणजे रविवारचं भाजीपाला संपलेला आहे. मग आता काय करू म्हटलं, आता वडा करावा तर वडा पण नाही, जाऊ दे म्हटलं. बोंबील पण मी कॅन्सल केलं. तर म्हटलं आता मस्तपैकी वरण भात लावूया आणि बटाट्याची चटणी.
आणि मी सगळ्या अशा फरच्या वगैरे छानपैकी ना पुसून वगैरे घेतल्या. इकडची पुसली आणि इकडची पुसली, इकडची वाळली जरा, इकडं फॅन लावता आला, पण तिकडची अजून ओली ओलीच वाटते. खूप असं गचगच वाटत होतं ना, ओलं ओलं वाटत होतं, सिमेंट सगळं असं पडलेलं होतं इकडून येताना. आणि त्याच पद्धतीने इकडं पण असं, इकडं पण खूप सिमेंट वगैरे झालं होतं, मग ते पायांना खूप लागायचं, मग ते कसं तरी व्हायचं. मग इकडचंही घेतलं मी असं चांगलं धुवून. आणि बघा हे मी फरची वगैरे काढली, आता कसं दिसतंय बघा हे, असं छानपैकी आता दिसायला लागलं हे. आणि तिकडचं पण काढलं आहे, तर तिकडचं पण बघा अगदी सरळ रेषेत झालेलं आहे. आता आहे ना हे सगळं असं ठेवून दिले. पातेल्याच्या काठ्या आहे ना काय झालेल्या होत्या, पूर्ण आतमध्ये गेलेल्या होत्या बघा. आणि हे सगळं ठोकून ठोकून म्हणजे मी ना ही सांडशीने असं सरळ सरळ करून आहे ना त्या काठ्या आहे ना, काय आरडते कोकिळ, तर हे काठा सगळ्या अशा सरळ सरळ करून घेतल्या आणि छानपैकी असे घासून काढलं. काय झालं, हे कडेला सुद्धा आहे ना मग घासताच येत नव्हते हे इथं असं, कारण हे सगळं आहे ना असं आतमध्ये गेलं होतं. आणि मग हे ठोकून ठोकून आहे ना असं सरळ करून घेतलं. आणि हे कसं आपलं याचं ॲल्युमिनियमचं आहे, त्याच्यामुळे सहज असं वाकलं जातं. तर हे असं आता हे वेगळं दिसू राहिले, असं वाटतच नाही आहे की मी इथून मागं वापरत होते तेच पातेलं आहे का काय. आता याच्यात वरण करून घेते. अर्थात आता बछड्याला आहे, सकाळीच मी त्याला पोळी वगैरे द्यायची होती ना, तर ती अशी हे करून घेतली, मिक्सरमधून काढून घेतली, त्याच्यात बोंबील वगैरे टाकून आणि बस. आणि दुधाला तोंड लावत नाही तो, कारण पावसाळ्यात पचत नसन आणि त्याचं भरपूर होते त्याच्यात. तुला खायचं नाही का? ये घे, खाऊन घे. त्याच्यात माशी पण पडली होती, काढावं लागली मला.
चला, वरण भात आणि बटाट्याची भाजी. शिरा करणार होते, पण हे मधीच मी घाट घातला. हे सगळं पुसायचं, हे पुसलं, ते पुसलं, तिकडं पुसलं, मग त्याच्यात वेळ गेला आणि मला लागली भूक. तर मी आत्ता पण करू शकले असते, पण आता मला आहे ना राहवत नाही आहे, मला भूक लागली आहे. आणि बघा, आणि वरण भातामध्ये साजूक तूप इतकं छान लागतं, मी नेहमी टाकत असते. आणि ते पण नाही, चांगला चमचा चमचा भरून. <laughs> तसं मीठ बरोबर टाकले, पण लागलं तर कुठं उठून यावा म्हणून मिठाची सुद्धा तजवीज. चला मंडळींनो, चला मैत्रिणींनो, चला जेवायला या आता. चला का लग्नाला? गाडी आली. ही गाडी. चला आता काकांते चालले लग्नाला. बसले, शाळा चालू राहिले आहे. अशी घडली घटना की रात्री 12:30 वाजता वाघ आला आणि ते कसं अर्ध कमरे एवढी त्यांची जाळी आहे आणि तिथं सगळ्या बकऱ्या ठेवलेल्या आतमध्ये जाळीमध्ये, ते त्याच्यावर चढून असा गेला, पण पंजावर गेला.
हा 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 चढून हा.
मला असं वाटलं की चित्ताच असेल, पण चित्ता नाही, तर वाघ सुद्धा चढतो.
नाही, वाघ वाघ छाक हैर्या. छाक.
तर वाघ सुद्धा चढतो.
हा
तर तो आतमध्ये गेला आणि बकरी जरा गाभण होती आणि तिला काही त्याला ती नेता आली नाही.
हा. प्रयत्न केला त्याने, पण त्याला नेता नाही आले.
हां हां, तर ते डायरेक्ट नरडं फोडलं आणि रक्त पिलं तिथंच.
हा.
पण एक छोटं पाट होतं, ते पाट हलकं होतं आणि ते कसं त्याला चढून पण न्यायचं होतं, ते पाट घेऊन गेलं असं.
हा, ते घेऊन गेल.
आणि तो वाघ आहे ना, हे इथंच आसपास, म्हणजे आमच्या इथंच असं आसपास कुठंतरी राहतोय.
अशी.
मग आपल्या तिकडचा भाग जंगलाचाच आहे ना,
हा, इकडं भवानीच्या मंदिराकडं.
हा ओढ्याचा भाग आहे ना, तिकडं पूर्ण जंगलाचा आहे.
हा हा, तिकडच तिकडच हा.
आणि तिथंच एकदा मागच्या मागच्या वर्षी एका माणसाच्या अंगावर आला होता ना.
आला होता ना, हा आला होता ना, त्याला आहे ना नख लागले होते त्या पाठीला.
हा, आता यांना कसं खायला भेटतंय त्याच्यामुळं हे कसे नरभक्षक नाही झाले. मग मागच्या वेळेचा कसं काय नरभक्षक झाला होता? माणसावर येणं म्हणजे नरभक्षक, मग भयानक गोष्ट होती.
अग दीदी, त्याला आहे ना, हा बघ, त्याला जर शिकार बिकार नाही ना भेटली, हा, तर मग शिकार नाही भेटलो तो माणसावरच चाल करू शकतो ना.
हम्म. हा, तेच ना, मग मी तेच म्हंटल ना, आता खायला.
हा, पोटाला जर भूक, हा, पोटाला भूक लागली मग तो काही खाऊ शकतो, कोंबड्या, कुत्रे, माणूस जे समोर येईन ते.
हा,
असं आहे ना बाई. आणि एकदा त्याने शिकार केली ना, आता यांच्या शेळीची शिकार केली ना, रक्त पिलायचं, तो 2-3 दिवस आहे ना कुठंच फिरणार नाही.
हा, त्याचा भूक लागे पण हा आत्मा शांत झालेला आहे.
कारण की त्याचा हा भूक आत्मा शांत झालेला आहे आणि तेवढं रक्त म्हणजे साधं प्यायलाय का तो एवढ्या मोठ्या शेळीचं.
हम्म.
मग आता तो कुठं तरी 2-3 दिवस असा सुस्त आडोशाला पडून राहणार, तोपर्यंत फिरणार नाही.
हम्म. आता मलाही सांभाळायच्या शेळ्या म्हटल्यानंतर आमच्या चाळीमध्ये ना वरचा भागचा ओपन आहे.
हा हा
म्हणजे मला असं वाटलं की ते तिथपर्यंत येणार नाही, मी असा विचार केला, पण ते <laughs> वरचं ओपन म्हटल्यानंतर मग अजून सध्या तर मी काही विचारच करत नाही शेळ्यांचा आणि गायांचा.
हा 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 कशाला काय कर.
तर अशी ही आमच्या इकडं अशी घडलेली घटना ही रात्रीची. मुलगा तो पण असा म्हणजे तिथं झोपतो.
हा
मी म्हटलं बाया वाघ आणि माणसांवर, मग माणसांना पण भीती वाटते ना.
ते मग
मी पहाटेची उठते, मला बी भीती वाटते बाई, आता भीतीच वाटायला लागली.
नाही, मग भीती वाटणारच बाई.
<laughs> असं लपून आता इथं किती आमची झाड आहे बाई.
मग
<laughs>
लपन म्हणून हे ना, हे असं मोकळं केलं ना, मोकळं म्हणजे दिसत.
हा, थोडस फांद्या फांद्या,
आता पुढं कसे आहे बघ, सीताफळाचे झाड आहेत.
थोडेसे फांद्या फांद्या कट करायला पाहिजे.
हा ते ना बुडाच्या बाजूने तरी मग असे खालून मोकळे केले पाहिजे म्हणजे दिसत नाही तर याच्यामध्ये लपलं तरी काय समजणार आहे आपल्याला.
हा, नाही तर लपून बस. बरोबर आहे ना.
हा
म्हणजे आतापर्यंत पाहिले तर वाघच पाहिले, चित्ता अजून तर नाही बघितला.
चित्ता हा. अगो रानडुकर पण आहे.
हा, रानडुक्कर तिकडे आहे, वैष्णवीच्या त्यांच्या तिकडे.
हा रानडुकर. हा
फार हे करून राहिले तुडवी त्या त्यांच्या तिथं शेत.
रान अगं अगं मी काय सांगते, आमच्या इथे ना आमच्या लहान दिराच्या तिथं आले, तिथं आले ते रताळाचा वाफा करेल होता का, ते उखारले त्यांनी, ते बघितलं तर रानडुकर होते गावामध्ये.
हा, गावात. हा बाई, काही खरं नाही परत गावात.
गावात रताळ लावले त्यांनी, तर ते वाफा त्यांनी असा उखारला, असा पाला असा पूर्ण तुडावलेला. मग त्यांनी ते पाहिलं तर म्हणे बरोबर रानडुकरांनी कार्यक्रम केला.
काय करावं बाई आता.
आमच्या बाजरीचा बराचसा असा खुरदाळा करेले, रानडुकर गावापर्यंत येतात. लय रानडुकर आहे देशमुख मळ्यात पण आहे आणि आपल्या साईडला पण आहे.
इकडं कायला येऊ राहिले बाई.
मग
बाई कसं कसं काय मग शेताला पाणी द्यायचं, कसे कामं करायचे?
बाई आता मोठं अवघड आहे. रातच्या लाईटी हे ते असतं मग जावंच लागत ना. दिवसभर नाही बा काही, पण मग आता हा बा अजून तुझ्या मका बिका बारीक बारीक आहेत, मोठाला झालाय, बाहेर निघायची विषय नाही आहे का नाही.
तेच मग. हा, मग आता आमच्या इथं समोर आहे, इकडं आहे.
हा इकडं इकडं म्हणजे ते आहेत अंतरावर, पण काही काहींच्या फार घराला खेटून येत ना.
सोयाबीन. तेच ना.
कसली आमच्या इथं भीती नाही आहे. सापाची भीती आहे, हे जंगली प्राण्यांची सुद्धा भीती आहे, डुकरांची सुद्धा भीती आहे.
मग ते तरस तरस म्हणते, ते तरस तरस.
आपल्या इकडं नको बाई. खरं हे रानडुकरं इकडं नाही यायला पाहिजे. ते वैष्णवी त्यांच्या तिकडे आहो, ती म्हणत होती लई रानडुकरं म्हणे, आमचं सगळं भुईमुग म्हणे खराब केला म्हणे.
लय येत अगं, आपल्या इकडं पण आहे. हा.
मागच्या वेळेस लावलेला. म्हटलं बरं झालं बाई या इकडच्या भागात नाही, पण आता गावापर्यंत आले म्हटल्यानंतर.
आलेत आले आले. ते काय कुणीकडे फिरत राहत, इथं मनेगावला येत.
हा ना, मग फिरत त्यांना खायला.
हा. मग आता फिरत ते ते काय चारा पाण्याच्या या शोधाने ते कुठं जातात ना, जिकडं भेटलं तिकडं.
का कोणी आणून सोडले बरं रानडुकरं?
काय माहिती बाई, पण मग हे लांडगे कोले होते, पण मग हे असे वाघ हे तरस हे ते नव्हते. हा.
हा ना.
ए, हान रे दादा, खरंच हान. कायच्या लिंबाच्या लिंब खातील का?
चला मग, गाडी आलेली आहे. 7:15 वाजले, 7:15 यायला. लयच भांगात कुंकू माखून आली ग, लयच भांगात कुंकू माखून आली,
हं? काय करते ते?
मळवड भरला. लय उशीर लावला ग.
आता आवरत तर तिथं तोरच झालं झेंडे बाजारा राहिला.
हा बाई, बाजार राहिला आपला रविवारचा.
काय भाजीला नाही मला तर काही.
अक्काला मान होता, मानासाठी अक्का थांबली होती. ताट, चरवी, पंती आणि बसकर असा हा मान होता. हे पण होतं. बछड्या काय करतो? हं? जेरी बसली. जेरी काय करते? तर हा भांग कुणी भरला तो असा?
तिथं हे केलं झालं झालं.
अच्छा झाल का? हे काय पापड बिपड आणले
ते ताट मान दिला, मान दिला.
ताटावरचे. हां चला मग आवरा आता. काय
ये तुला नाही येतो.
पाहायचं भात याळवणार असेल ना? जाऊ दे, आणता येईल शेजारच्या गावातून. आता मग काय बाजार जेव्हा असेल त्या मी याच्यातून घेऊन जाते. आणि आजचं किती आता वाजले आहे?
ते दार उघडं टाकून बसू नको.
हां, 7:30 वाजले आहे. तर आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला जरूर कमेंट करा. चॅनलवर जर कोण नवीन आला असेल तर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका आणि त्याचबरोबर बेल आयकॉन दाबायलाही विसरू नका. चला भेटूया अशाच नवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय, गुड नाईट.